सॉरी गणपती बाप्पा. आता संध्याकाळची वेळ आहे आणि मी मंदिर खोलायला आले. बघू शकता, वा बघा आपले बाप्पा आहेत. कसं वाटतंय आपले बाप्पा. तर मग ते रोज खोलायचं, एक दिवस विसरते, एक दिवस खोलते. तर बघू शकता. आणि मंदिराचे कार्यकर्ते कामाला जातात ना, कोण नाही म्हटलं मीच खोललं ना, आपलंच आहे, तर वेळच नाही भेटत. तर बघू शकता कसे आहेत असे बाप्पा आपले. दर्शन घ्या आपल्या बाप्पांचं. पण नाही येत तर आपण तर खोलावं नाही का, रोज रोज बाप्पाला कसं बंद ठेवायचं. पण मला नाही का लक्षातच राहत नाही राव, मी लय विसरभोळी आहे माहिती आहे का. तर थोडंसं पुसते आणि मस्त दिवाबत्ती करते. तुम्हाला असं वाटेल देवाचं करते आणि असं दिखावा, असं नाही बरं का, मी असं नाही करत बाप्पाच्या समोर आहे. पण म्हटलं तुम्हाला असं मस्त संध्याकाळच्या टायमाला दर्शन द्यावं. तर चला मी दिवाबत्ती करते. तर असं मन प्रसन्न वाटायला लागले आहे ना बाप्पाला बघितल्या बघितल्या, तर खूप भारी वाटतं. पण यार मी विसरते माहिती आहे का. आणि मी घरची देवबत्ती करत होते ना, खरं सांगते, जप करत होते ना, असं मस्त माझ्या डोक्यामध्ये बाप्पाच आले. म्हटलं चला पहिलं बाप्पांना दिवाबत्ती करून यावं आहे ना. तर चला तुम्हाला परत एकदा आपले बाप्पा दाखवते. आणि खूप भरून वाटतं मला असं. अगरबत्ती संपल्यात म्हणून एकच लावते. श्री गुरुदेव दत्त. ते जप करून आले ना तर दत्त महाराजांचं जावं तोंडातून निघालं. गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला दाखवते माझे बाप्पा. मन भरूनच आलं. तर चलो आज के लिए हे.